नमस्कार, मी डॉक्टर अमृता कुलकर्णी. जेव्हा गोष्ट वजन कमी करण्याची असते तेव्हा मी नेहमी सांगत असते की त्याचा रेशो जो असतो तो आहे सेवन्टी पर्सेंट डाएट आणि थर्टी पर्सेंट एक्सरसाइज. आता डाएटवर तर मी नेहमी सांगत असतेच, पण एक्सरसाइज म्हणलं की लोकं काय म्हणतात, मी फक्त चालते, चालतं ना तेवढंच मी करते, बाकी एक्सरसाइज काही करत नाही. चालणं हा सगळ्यात बेस्ट एक्सरसाइज आहे. आणि फक्त चालण्याने वजन कमी होतं का, किंवा किती चालायचं, मग दहा हजार स्टेप्स चाललं तर रोज चालतं का, मग फास्ट चालायचं की स्लो चालायचं, मग गुडघे दुखतात तर चालायचं की नाही, असे असंख्य प्रश्न तुमच्या सगळ्यांच्या मनात असतील. तर त्यावर आज थोडंसं तुम्हाला क्लॅरिफिकेशन देते. डाएट तर तुम्ही सेवन्टी पर्सेंट फॉलो करताच आहात. तुम्हाला आपल्या सगळ्या व्हिडिओमधून डाएट कसं करायचं, काय करायचं याच्या टिप्स मी नेहमी देत असतेच, पण आज थर्टी पर्सेंटमधला जो एक्सरसाइज आहे ना त्याबद्दल सांगते. लोकांच्या डोक्यामध्ये काय असतं की एक्सरसाइज म्हणलं की एक तर जिम लावायची किंवा कार्डिओ करायचा, हे सगळं जर केलं नाही तर वजन कमी होणार नाही, हे एक पक्कं मनाशी ठरलेलं असतं की वेट कमी करायचं आहे ना मग जिम लावलं पाहिजे. सगळ्यांना जिम परवडत नाही, सगळ्यांनाच जिमला जायला वेळ मिळत नाही किंवा या थर्टी पर्सेंटच्या एक्सरसाइजमध्ये नेमकं काय करावं हे कळत नाही. आता जिमला जाण्यासाठी सगळ्यांकडे वेळ, पैसे किंवा तेवढं डिस्टन्स, म्हणजे सगळंच एकंदर की तेवढा तो वेळ तुम्हाला तिथे द्यावा लागतो आणि मग सगळ्यांनाच ते झेपत नाही. मग नेमकं करायचं काय, तर मी नेहमी सांगत असते, आपले जेव्हा जेव्हा weight loss diet प्रोग्राम्स असतात आपला त्याच्यामध्ये एकच एक्सरसाइज असतो, तो म्हणजे walking. आता walking सगळ्यांना असं वाटतं की अरे walking म्हणजे काय एक्सरसाइज नाही आहे, आपण फक्त चालतो नेहमीसारखं तेवढंच आहे. पण walking हा जगातला बेस्ट एक्सरसाइज आहे जर तुम्हाला weight loss करायचा आहे. आणि weight loss बरोबरच त्याला बाकी भरपूर फायदे आहेत की ज्यामुळे आपलं शरीर खूप हेल्दी राहू शकतं, ते तर मी सांगणार आहेच. पण सगळ्यात महत्त्वाचं की walking हा सगळ्यात सिम्पल, सगळ्या वयातल्या लोकांना करता येण्यासारखा, सगळ्यांना परवडण्यासारखा, तुम्ही कधीही कुठेही करू शकता, कोणत्याही इक्विपमेंटची गरज नाही, कोणतंही तुम्हाला सामान काही न्यायचं नाही आहे, कोणताही लवाजमा बरोबर नाही आहे आणि काहीही तुम्हाला यामध्ये लागत नाही. तर असा एक एक्सरसाइज आहे की जो कोणताही एज ग्रुप करू शकतो. आता सगळ्यात महत्त्वाचं की यामुळे फायदे काय काय होतात, तर कॅलरीज बर्न व्हायला मदत होते. तुम्ही जर दहा हजार स्टेप्स चाललात साधारणपणे, कारण आजकाल दहा हजार स्टेप्सचं खूप फॅड आहे आणि लोकं काय करतात की स्टेप्स आपल्या स्मार्ट वॉच निघाली आहेत किंवा मोबाईलमध्ये ॲप आहेत की दहा हजार पावलं हे चालणं ही चांगली गोष्ट आहे की कोणतं तरी एक एम असावं. मग इदर तुम्ही चाळीस मिनटं चाला, चाळीस ते पंचेचाळीस मिनटं हा वॉक खूप गरजेचा आहे, तेवढा वेळ तुम्ही चालणं महत्त्वाचं आहे. अगदीच पंधरा वीस मिनटं चालत असाल, तीस मिनटं चालत असाल तर त्याचा फार काही फायदा होत नाही, कारण त्यामुळे कॅलरीज बर्न होत नाही. आता पुढचा मी मुद्दा सांगणारच आहे की गुडघे दुखत असतील किंवा ज्यांना आर्थरायटिसचा त्रास आहे अशा लोकांनी चालण्यामध्ये काय चेंजेस करायचे हे मी व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चालण्याने किती कॅलरीज बर्न होतात हे सुद्धा तेव्हा सांगणार आहे. तर आता तुम्ही स्टेप्स मोजा किंवा वेळ मोजा किंवा जे तुमच्याकडे अवेलेबल आहे, एक तर दहा हजार पावलं मोजा किंवा चाळीस ते पंचेचाळीस मिनटं घड्याळ लावून चाला. आता तुम्ही प्लेन सरफेसवर शक्यतो चालणं केलं तर वेल अँड गुड, मी तुम्हाला सांगितलंच, पण तुम्ही टेकडी चढताय किंवा जिने चढउतार करताय तर एखादा चढ चढताय कारण कॅलरीज जास्त बर्न व्हाव्या किंवा ब्रिस्क वॉक करताय तर ते सुद्धा खूप चांगली गोष्ट आहे. जेवढं तुम्ही फास्ट वॉक करता तेवढ्या कॅलरीज जास्त बर्न होतात. आणि म्हणूनच walking कसं करायचं हे तुम्ही कोणत्या एजमध्ये आहात, तुमच्या पॅथॉलॉजिकल कंडिशन काय आहे या सगळ्यावर अवलंबून असणार आहे. तर हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा की कॅलरीज बर्न व्हायला मदत होते. आता दुसरा मुद्दा की ब्रिस्क वॉक करा किंवा फास्ट चालायचं, चढावर चालायचं यासारखे सगळे तुम्ही जे काय व्हेरिएशन्स आहेत चालण्यामध्ये हे तर करू शकताच, पण ज्यांना गुडघेदुखीचा त्रास आहे त्यांच्यासाठी मी तुम्हाला म्हणलं आत्ता की अशा लोकांनी शक्यतो प्लेन सरफेसवरच चालावं. कारण काय होतं की किंवा ज्यांचं वजन शंभर किलोपेक्षा जास्त आहे आणि ज्यांना weight loss करायचा आहे अशा लोकांनी जिने चढउतार करणं, फास्ट walking, ब्रिस्क walking असं काहीही करू नका. यामुळे काय होतं की तुमच्या सगळ्या वजनाचा भार हा गुडघ्यावर येतो, कारण आपला नी जॉईंट हा वेट बिअरिंग जॉईंट आहे, त्यामुळे तुमचं भार सगळा जो आहे वजनाचा हा सगळा गुडघ्यावर येणार. मग गुडघ्याला गुडघे दुखायला लागणार, पेन चालू होणार, डिजनरेशन होणार, म्हणजे झीज व्हायला चालू होते. त्यामुळे जर तुम्हाला ऑलरेडी आर्थरायटिसचा त्रास आहे किंवा तुमचं वजन शंभर किलोपेक्षा जास्त आहे आणि तुम्ही चालणं करताय तर ते प्लेन सरफेसवरच चाला. जिने चढ उतार, चढ किंवा टेकडी असं काहीही करायला जाऊ नका. यामुळे तुम्हाला वजन तर लवकर कमी होणार नाहीच, पण हे बाकीचे त्रास सगळे त्याच्यामध्ये तुम्हाला उद्भवू शकतात. तर हा झाला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा. आता नेक्स्ट जे काय आहे ते म्हणजे walking नी काय होतं की हा रेग्युलर तुमचं walking राहू शकतं, एक्सरसाइजमध्ये कन्सिस्टन्सी राहू शकते. कारण एक तर पहिला मुद्दा काय की तुम्हाला उठून कुठेही जायचं नाही आहे. जिमला तुम्ही जेव्हा जाता किंवा झुंबा क्लास आहे किंवा आजकाल बरेच वर्कआउट जे काही सेशन्स आहेत हे निघालेले आहेत, पण आपल्याला उठून तिथे जावं लागतं, मग त्यासाठी तो वेळ द्यावा लागतो, त्यासाठी ते आपलं काम मॅनेज करावं लागतं आणि अर्थातच प्रत्येकाला परवडतंच असं नाही. एवढ्या सगळ्या फिया भरून तिथे जाणं हे प्रत्येकाला परवडणारं नाही आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं की ती कन्सिस्टन्सी राहत नाही. उत्साहाच्या भरात आपण काय करतो, एक महिना अगदी छान जिमला जातो, महिन्याचे वर्षाचे पैसे भरलेले असतात अगदी उत्साहाने, पण एक महिना जातो आणि मग नंतर ते हळूहळू हळू तो उत्साह मावळायला लागतो, नव्याचे नऊ दिवस. मग ते झालं, मग ते टाईम मॅनेज होत नाही, आपलं काम त्याच्यामध्ये बसत नाही, आपल्या वेळेत ते मॅनेज होत नाही आहे असं म्हणलं की सगळंच बंद पडतं. मग याऐवजी कन्सिस्टन्सी राहणारा असा सगळ्यात चांगला एक्सरसाइज म्हणजे walking, जो तुम्ही कधीही करू शकता, कुठेही करू शकता. तुम्हाला त्यासाठी काहीही कुठेही वेगळं काही करायची गरज नाही आहे. तुम्ही ऑफिसमध्ये असाल तर तिथे करू शकता, तुम्ही घरी असाल, आता पावसाळा चालू होईल तर तुम्ही म्हणाल की पावसामध्ये कसं बाहेर जायचं, घरातल्या घरात करा, या भिंतीपासून त्या भिंतीपर्यंत चाला, काही हरकत नाही. घड्याळ लावून चालायचं, पार्किंगमध्ये चाला, टेरेस असेल तर टेरेसमध्ये चालू शकता. चालणं महत्त्वाचं, कधी कुठे हे महत्त्वाचं नाही. आता तुम्ही म्हणाल की सकाळीच चालायचं का, सकाळी चालण्यामुळेच वजन कमी होतं का, असं काही नाही आहे. चालण्याला माहिती आहे का तुम्ही सकाळी चालता का संध्याकाळी, मग आपल्याला कशाला पाहिजे ते. अर्थात आता सकाळी एक्सरसाइज झाला ही गोष्ट चांगलीच आहे, पण ज्यांना सकाळी जे सकाळी लवकर ऑफिससाठी जातात, जॉबसाठी जातात, त्यांना सकाळी वेळ मिळत नाही. मग संध्याकाळी एक्सरसाइज केला तरी तेवढंच कमी होणार आहे ना, तेवढ्याच कॅलरीज बर्न होणार आहेत. तुम्ही सकाळी करा किंवा संध्याकाळी करा, walking करणं हे महत्त्वाचं आहे. पण एक वेळ ठेवा कुठली तरी की जी तुम्हाला जमते, जी तुम्हाला सुटेबल आहे, जी तुम्हाला कन्व्हिनियंट आहे, आणि त्याच वेळेला तुम्ही चालायला जा. जेव्हाही तुम्हाला वेळ मिळेल जेवणानंतर एक वीस मिनिटाचा तरी नक्कीच वॉक करा, ज्याला आपण शतपावली असं म्हणतो. याचाही खूप चांगला आपल्या वेट लॉससाठी परिणाम होतो. आणि अर्थात आता यामध्ये अजून एक आहे की मी आत्ता म्हणाले तुम्हाला की सकाळी किंवा संध्याकाळी तुम्ही कधीही जाऊ शकता वॉकिंगला, पण कन्सिस्टन्सी राहणं अगेन आठवड्यातून तुम्ही सहा दिवस तरी walking केलंच पाहिजे. आज पाच किलोमीटर केलं मग चार दिवस केलंच नाही असं अजिबात करू नका. भलेही तुम्ही चाळीस मिनिटं चाला, पण ते आठवड्यातून सहा दिवस तरी झालंच पाहिजे. मग एक दिवस तुम्ही सुट्टी घेऊ शकता, पण ही चालण्यामध्ये काय होतं की कन्सिस्टन्सी राहते, म्हणून walking करायचं. आता हा झाला अजून एक मुद्दा. यानंतर चालण्याने फक्त वजनच कमी होतं असं नाही. तुम्ही जेव्हा मोकळ्या हवेत चालायला जाता, बाहेरचा ऑक्सिजन तुमच्या बॉडीमध्ये खेळता राहतो, तुमचं ब्लड सर्क्युलेशन चांगलं राहतं, तुमचं हार्ट जे काय आहे हे चांगलं काम करतं. कारण एरोबिक एक्सरसाइज केल्यामुळे हार्टचं पंपिंग जे आहे, म्हणजेच हार्ट सगळ्या आपल्या बॉडीला जे काही ब्लड सप्लाय करतं, तर हे खूप चांगल्या पद्धतीने सप्लाय होतो. यानंतर तुमचे एनर्जी लेवल्स वाढतात, तुमचं एन्डॉर्फिन सिक्रिशन जास्त होतात, म्हणजेच तुम्ही आनंदी राहता, तुमचे मूड स्विंग्स कमी होतात आणि शारीरिक स्वास्थ्याबरोबरच तुम्हाला मानसिक स्वास्थ्यसुद्धा मिळतं. तर आता एवढे सगळे जर चालण्याचे बेनिफिट्स असतील तर जिम लावू का, मग कसं मॅनेज होईल, मग झुंबा लावू का, अजून कुठला क्लास लावू का, फक्त चाला, साधा सोपा सरळ एक्सरसाइज, एकही रुपया खर्च न करता. आता एवढे जर त्याचे बेनिफिट आहेत, बाकी विचारच करायची गरज नाही आहे. डाएट तर चालू ठेवाच आणि त्याचसोबत उद्यापासून walking नक्की चालू करा. आता शेवटचा मुद्दा, मी तुम्हाला म्हणाले होते की ज्यांना गुडघेदुखीचा त्रास आहे, आर्थरायटिसचा त्रास आहे, मी मगाशी सांगितलंच पण तरीसुद्धा परत एकदा रिपीट करते की त्यांनी जिने चढ उतार, लोकं खूप ह्या चुका करतात. ज्यांचं वजन शंभर किलोपेक्षा जास्त आहे आणि ज्यांना आर्थरायटिसचा त्रास आहे अशा लोकांनी जिने चढ उतार हे एक्सरसाइज म्हणून करू नका, चढावर चालू नका, त्यामुळे टाचा दुखायला लागतील, गुडघ्यांची झीज वाढेल, त्यामुळे प्लेन सरफेसवर चाला. बाकी ज्यांना हा त्रास नाही आहे त्यांनी ब्रिस्क वॉक करा, फास्ट walking करा, जिने चढ उतार करा किंवा चढावर चाललात किंवा टेकडीवर चाललात तरीसुद्धा हरकत नाही. यामुळे तुमचं वेट फास्ट कमी व्हायला मदत होईल. आणि उद्यापासूनच तुमचं हे जे काही मॅनेजमेंट आहे, टाईम मॅनेजमेंट, ही चालू करा, walking करा आणि त्यासोबत डाएटसाठी तर आपले व्हिडिओ आहेतच. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की सांगा. होपफुली तुमच्या बऱ्याच जणांचं कन्फ्युजन हे क्लिअर झालं असेल. आणि जाता जाता एक टिप देते, तुम्ही जर दहा हजार पावलं रोज चाललात, म्हणजे आता तुम्ही चालण्याचा तुमचा स्पीड कसा आहे याच्यावर आहे, पण तरीसुद्धा दहा ते बारा हजार पावलं जर चाललात तर मॅक्सिमम अडीचशे ते साडेतीनशे कॅलरीज बर्न व्हायला मदत होते. त्यामुळे हा बेस्ट एक्सरसाइज आहे आणि नक्की चालणं चालू करा. यामुळे कॅलरीज बर्न होतात, वेट कमी होतं आणि बाकीचे फायदे तर होतातच होतात. धन्यवाद. अशाच व्हिडिओसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.